येवला शहरात रस्ते स्वच्छता पाणी यासह विविध समस्या सुटत नसल्याने अक्षरशः यावेळी माजी नगराध्यक्ष उषाताई शिंदे यांनी नगरपालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे शरद पवार गट तसेच माजी नगराध्यक्ष उषाताई शिंदे या शहरातील विविध समस्या मांडण्याकरता नगरपालिकेत गेले असता तेथील अधिकाऱ्यांनी त्यांच्या समस्या ऐकून न घेता तेथून निघून गेल्याने जमलेल्या नागरिकांनी अधिकाऱ्यांविरोधात संताप व्यक्त केला असून समस्या लवकरात लवकर सोडवाव्या अशी मागणी देखील करण्यात आली येवला नगरपालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली राष्ट्रवादी पक्ष शरद चंद्र पवार यांच्या वतीने आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे येवले शहरामध्ये नागरिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे दहा दिवसापूर्वी खासदार साहेब या ठिकाणी आले होते त्यावेळेलासुद्धा त्या, त्या नगरपालिकेचे जे जे प्रश्न आहेत नागरिकांचे ते सोडवावे म्हणून त्यांना विनंती केली होती त्याप्रमाणे त्यांनी सूचनाही केल्या होत्या परंतु त्यांच्या सूचनेचे एकही पालन या नगरपालिकेने केलं नाही परंतु शहरामध्ये अनेक प्रश्न असे आहेत की ते रोजच्या रोजचेच आहे स्वच्छता पाणी पुरवठा त्याचप्रमाणे बांधकाम असे अनेक प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी साफसफाईला इथले लोक कर्मचारी जात नाही पा पाणी वेळेवर सुटत नाही त्याचप्रमाणे बांधकामाचे परवानगीसाठी चार चार महिने घराचे जर नागरिक आले तर ते देत देत नाही व जन्ममृत्यूचे दाखले लवकर नाही असे अनेक छोटे मोठे प्रश्न या नगरपालिकेचे आहेत आणि ते प्रश्न ते सोडवण्यासाठी आज इथं आम्ही सर्व पक्षाचे सर्व या ठिकाणी आज आलो होतो परंतु हे प्रश्न सगळे मांडत असताना या बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहे सुतवणे साहेब तर ते म्हणजे नागरिकांचं आम्ही प्रश्न मांडत असताना ते ऐकून न घेता ते मीटिंगमधे निघून गेले सीओ साहेब कलेक्टर ऑफिसला मीटिंगला निघून गेले आणि ऐकायसाठी म्हणून आम्ही जे या ठिकाणी पाहिजे होते तर ते इथं था थांबले नाहीत मग हे प्रश्न मांडायचे कोणाकडे नागरिकांचे हा मोठा प्रश्न चा आहे आणि या ठिकाणी एक जुनी नगरपालिका होती त्या ठिकाणी काय शॉपिंग सेंटरचं करायचं असं त्यांनी सांगितलं परंतु जे शॉपिंग सेंटर झालेले आहेत तेच अजून आज किती वर्षापासून पडू नयेत नगरपालिकेने त्याचा अजून तर लिलावही केला नाही परंतु या ठिकाणी परत घात घातलाय की करायचं आहे आमचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी एक मिनी नगरपालिका करावी सर्वसामान्य नागरिकांना हे तीन किलोमीटर तिथून यावं लागतं महिलांना जर पाण्याचं सांगायचं असलं किंवा को कोणाच्या नागरिकांच्या त्रकार्या असल्या किंवा एखादं काम असलं तर त्यांना शंभर रुपये दोनशे रुपये खर्च करून एवढं लांब यावं लागतं तर तिथल्या तिथे आपले जे प्रश्न आहेत जवळच्या जवळ नगरपालिकेची जागा आहे पूर्वी त्या ठिकाणी नगरपालिका होती त्याच ठिकाणी एक मिनी नगरपालिका करून त्या ठिकाणी शिवसाहेबांनी दोन तास तिथं वेळ द्यावा आणि लोकांच्या सर्वसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यासाठी उपलब्ध करून द्यावं हीच मी या ठिकाणी नगरपालिकेला सांगू इच्छिते आणि आम जे आज या ठिकाणी आम्ही त्यांना दहा दिवसाची मुदत दिलेली आहे आमच्या यात्रकारी आहे ते त्यांनी सोडवावे नाही तर आम्ही या ठिकाणी आम्ही शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे या सर्व सामान्य येवल्याच्या नगरपालिकेसाठी या ठिकाणी नगर मोठं आंदोलन उभं करू या ठिकाणी आपण मी जाहीर